घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे मित्रांनो. बघा, आबाळ चालू झालेलं आहे. आपण जुनी गेल्या वर्षी इथे एक हळदीचा कोंब लावला होता. ह्याचा कोंब बघा, एक पान आलं आहे आणि दुसरा एक कोंब आहे त्याच्या बाजूला छोट्यावाला. काळी हळद त्याचे मूल्य करेल तेवढे कमी आहे. असं बघा, ह्याचं पान आहे वळत मध्ये काळी काळी कात्री रेग आहे, असं एक कोंब आहे. अजून उगवायची राहिली काही, कोंब यायला चालू आहेत. ही बघा अशी काळ्या हळदीची ओळख आणि त्याचंही नवीन रोपटं हे असं. हे काळी हळद तुम्ही जवळ ठेवली, लक्ष्मी वृद्धी पूजाला ठेवली, लक्ष्मी वृद्धी संघ ठेवली, कुठल्या कामात अडचण मोहिनीसाठी तुम्ही तोंडात धरून जरी कुणासंग चर्चा केली तर वशीकरण, अशा बऱ्याच कामासाठी येणारं ही रोपटं एक तांत्रिक कामात चालणारं रोपटं लक्ष्मी वृद्धी, लक्ष्मीचा अवतार म्हणलं तरी चालतंय. हे असं ही एक काळ्या हळदीचा एक मौल्यवान आहे. दिवाळीच्या टायमाला हे जे कंद बरेच मोठे होते, तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.